येवला तालुक्यात पंतप्रधान आवास योजनेच्या लाभार्थ्यांना प्रमाणपत्र व पहिल्या हप्त्याचं वाटप करण्यात आले. पंतप्रधान आवास योजना ग्रामीण टप्पा दोन अंतर्गत वीस लाख लाभार्थ्यांना प्रमाणपत्र व दहा लाख लाभार्थ्यांना त्यांचा पहिला हप्ता त्यांच्या खात्यावर जमा करण्यात आलाय. या कार्यक्रमाचं उद्घाटन देशाचे गृहमंत्री आदरणीय अमित शाह यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत पुणे येथे पार पडला. याच अनुषंगाने जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यात हा कार्यक्रम संपन्न झालाय. तालुक्यातील लाभार्थ्यांना पंचायत समिती येथे बोलावून त्यांना मंजूर प्रमाणपत्र देण्यात आलं, तसेच त्यांच्या खात्यावर पहिला हप्ता देखील जमा करण्यात आला. यावेळी येवला तालुक्यातील लाभार्थ्यांना येवला तालुका पंचायत समिती येथे मंजूर प्रमाणपत्र वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेना तालुका प्रमुख पांडुरंग शेळके पाटील यांच्या हस्ते लाभार्थ्यांना प्रमाणपत्र वाटप करण्यात आलं. यावेळी पंचायत समितीचे गटविकास अधिकारी संदीप वायाळ, सहाय्यक गटविकास अधिकारी सुरेश पाटेकर, अण्णासाहेब पैठणकर, एस ओ श्यामकांत पाटील, संदीप चोळके यांच्यासह अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. हा कार्यक्रम आणि लाभार्थ्यांपर्यंत पोहोचून त्यांना लाभ मिळवून देण्यासाठी जे अधिकारी प्रयत्न करताय त्यांचा देखील सत्कार या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे शिवसेना तालुका प्रमुख पांडुरंग शेळके यांच्या हस्ते करण्यात आला. गावखेडे आणि वाड्या वस्त्यांवरील बेघर असलेल्या लोकांचं स्वप्न पूर्ण करण्याचं काम राज्य व केंद्र सरकारच्या माध्यमातून अतिशय प्रामाणिकपणे चालू असल्याने या योजनेचा लाभ अगदी शेवटच्या घटकापर्यंत पोहोचला पाहिजे. यासाठी पुढील काळात देखील प्रशासनाच्या यंत्रणेसोबत शिवसेना देखील खांद्याला खांदा लावून काम करेल आणि लाभार्थ्यांना जास्तीत जास्त लाभ मिळवून देण्यासाठी स्वतंत्र कक्ष पक्षाच्या वतीने तालुक्यामध्ये उभा करू, असं आश्वासन यावेळी पांडुरंग शेळके पाटील यांनी उपस्थितांना दिला. Star twenty four fast न्यूजसाठी दीपक ढोकळे, येवला.